सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्या मनात रात्री झोपताना प्रश्न असतो, उद्याचा दिवस आपल्याला कसा असेल, कसा उगवेल. म्हणून आपल्या दिवसाची सुरुवात सुंदर अशा स्वामींच्या प्रार्थनेने करायला उद्यापासून नक्की सुरुवात करा. बघा, तुमचा दिवस इतका यशस्वी ठरेल आणि तुमची मनातली प्रत्येक इच्छा स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला लागेल. तुम्ही जे काम करतात त्यात तुम्हाला यश मिळायला लागेल. तर दिवसाची सुरुवात करताना म्हणजे अगदी सकाळी उठता क्षणी तुमचे डोळे उघडले की तुम्ही अंथरुणावर बसून जरी आपल्या स्वामींचरणी प्रार्थना, हृदयापासून प्रार्थना केली, बघा स्वामी कायम तुमच्या पाठीशी उभे राहतील. सुंदर अशी प्रार्थना आहे. सकाळी उठता क्षणी आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. लहान असो, मोठी असो, महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, सर्वांनी आपल्या स्वामींची प्रार्थना करून मगच आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सोन्यासारखी पहाट नवीन सुरुवात घेऊनच येईल. स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय असं म्हटलेलंच आहे आपल्या तारक मंत्रात. स्वामी भक्तांच्या हातून सेवा करून घेत असतात. आपण स्वामी सेवा करत नाही तर स्वामी आपल्या नशिबाने सुवासिक फुलांमधून काही निवडक फुलं निवडून सेवेकऱ्यांची माळ तयार करतात आणि त्यात आपली निवड झाली हेच आपलं मोठं भाग्य, सौभाग्य समजावं. स्वामी आपली म्हणजे सेवेकरी बनवून घेतात आपल्याला. स्वामी, मी माझे जीवन तुम्हाला समर्पित केले आहे. माझ्या तुमच्या नियोजनावर पूर्ण विश्वास आहे. आता जी तुमची इच्छा तीच माझी इच्छा. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात असे प्रसंग येतात की वाटतं आता सगळं संपलंय, पण आपल्याला एक ऊर्जा, एक बळ मिळतं. अचानक आपण पुन्हा जिद्दीने उभे राहतो. याच ऊर्जा आणि बळाला स्वामी म्हणतात. बघा, काही वेळा सर्व ठिकाणून मार्ग बंद होतात, असं वाटतं आता सगळं संपलं, आपलं कसं होणार. पण अचानक काहीतरी छोटा मोठा चमत्कार आपल्या आयुष्यात नक्कीच होतो. आपल्याला ऊर्जा मिळते, बळ मिळतं आणि त्यालाच तर खरं स्वामी म्हणतात. स्वामी सेवेत आल्यावर स्वामी परीक्षासुद्धा घेतात, पण स्वामींच्या परीक्षेत उत्तीर्ण होण्याचे सामर्थ्यसुद्धा स्वामीच आपल्याला देत असतात. जेव्हा मनात भाव, भक्ती मनापासून हृदयापासून असेल तेव्हा स्वामी आपल्याला भेटतात. म्हणून स्वामी सेवेत आल्यावर निस्वार्थ मनाने भक्ती सेवा करा. जीवनात पुढं काय होणार आहे सगळं काही स्वामींवर सोडून द्यायचं आहे आणि मग सेवा भक्ती करा. जीवनात सुख येते, दुःखही येते. स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर त्याने आपल्याला काहीही फरक पडत नाही. आपल्याबरोबर पाठीशी, पुढे मागे सर्वात मोठी ब्रह्मांडातील शक्ती आहे ती म्हणजे स्वामी समर्थ महाराज.
जेव्हा स्वामींवर आपला विश्वास अटूट होतो, भक्ती निस्वार्थ होते, तेव्हा जीवनात चमत्कार अचानक होऊ लागतात, अशक्य गोष्टी शक्य होऊ लागतात. स्वामींवर विश्वास, श्रद्धा, सबुरी मनात ठेवली की स्वामी वेळ आल्यावर न मागता सर्व काही आपल्याला न मागता इतकं मिळवून देता की सांभाळायला चार हातसुद्धा कमी कर पडतात. महाराज आहे, सदैव आहे, आपल्या सानिध्यात आहे. गरज आहे त्यांचे स्मरण करण्याची, त्यांची प्रार्थना करायची, त्यांचे नामस्मरण करण्याची. जो नामात आहे त्यांच्या मागे पुढे महाराज घोटाळत आहे, मागे पुढेच आहेत महाराज. म्हणून कायम स्वामी सेवेत नामस्मरणात राहा. स्वामी म्हणतात चिंता करू नका, एक दिवस तुमचाही येईल. कोण कसे आहे स्वामींना सांगायची गरज नाही. तुम्हाला कोणी कितीही त्रास देऊ द्या, तुम्हाला स्वामींना सांगायची गरजसुद्धा नाही. स्वामी सर्व काही बघताय, सर्व काही मनीचे जाणतात स्वामी. कोणी तुमच्याबरोबर असो किंवा नसो, स्वामी कायम बरोबर राहतील. सेवेत या वेडी वाकडी सेवा असेल स्वामींना मान्य आहे, भोळी भाबडी सेवा स्वामींना मान्य आहे. स्वामी सेवेत आल्यावर स्वामींवर तिळभर का होईना अविश्वास दाखवू नका. स्वामी म्हणतात एक वेळ तुझ्या मदतीला धावून आलो नाही म्हणून तू आम्हाला सोडलं. अरे वेड्या, हीच तर तुझी खरी वेळ आहे परीक्षा घेण्याची. स्वार्थासाठी आम्हाला बोलवू नको किंवा तुझ्या फायद्यासाठी हाक मारू नको. मनाने श्रद्धेने हाक मार, अरे मी नक्की येईन. स्वामी सेवेत आल्यावर पूर्ण विश्वास स्वामींवर ठेवून मग सेवेत यायचं आहे. स्वामी म्हणतात तुझ्या वेदना दुःख तू न सांगता सुद्धा समजतं मला, म्हणून तर आलोय मी तुझ्या आयुष्यात. काळजी करू नको, तुला सांभाळायला मी आहे. स्वामी फक्त अक्कलकोटीच नाही तर श्रद्धेने, मनाने, भक्तीने, हृदयाने, सेवेने जेव्हा स्वामींना नामस्मरण कराल तिथे तिथे स्वामींना तुम्ही बघाल. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन स्वामी आपल्याला दर्शन नक्की देऊन जातात. स्वामी मनात शंका नाही मला, मला विश्वास आहे. माझे जीवन आयुष्य माझ्या स्वामींनी, माझ्या माय माऊलींनी सुधारलेले आहे. कोणी कितीही कपट कारस्थान करू द्या, सर्व ग्रह तारे सर्व काही स्वामींच्याच हातात आहे. म्हणून सांगते, स्वतःच्या आयुष्याचं सोनं करून घ्यायचं असेल तर स्वामींना जपा आणि सकाळी उठल्याबरोबर स्वामींना प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करून तर बघा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी नक्की तुम्हाला साथ देतील, कितीही अडीअडचणी असू दे, मार्ग नक्कीच काढून देतील तुम्हाला. तर आपण सकाळी उठता क्षणी आपल्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या प्रार्थनेने करायची आहे. बरेचसे लोक असतील म्हणजे जे आपल्या प्रार्थनेने, जी एक प्रार्थना आपण रोज म्हणत असतो, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम.
ही प्रार्थना आपण रोज म्हणतो, म्हणजे आपले दोन्ही हात एकत्र करतो, त्यावरील चंद्र बघतो आणि प्रार्थना करतो. माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू, आपल्या माता आपल्या कुलदेवीला आपण प्रार्थना करतो आणि आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर फिरवतो. आपण अंथरुणात बसूनच ही प्रार्थना करतो आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करतो. ही प्रार्थना तर कराच, पण त्याबरोबर आपल्या स्वामींना सुद्धा रोज आपल्याला न चुकता आता एक प्रार्थना करायची आहे. साधी भोळी तुम्हाला जी प्रार्थना आता मी तुम्हाला प्रार्थना सांगणार आहे त्यातील जे तोडके मोडके शब्द तुम्हाला बोलता येतील ना, सकाळी उठता क्षणी अंथरुणावर बसून ते बोललात तरीही चालेल. आपले स्वामी आहे, माय माऊली आहे, आपला प्रत्येक शब्द, आपलं प्रत्येक वाक्य स्वामींना कळतं. म्हणजे आपली आई जशी आपल्याला समजून घेते तसे आपले स्वामी आपल्याला कायम समजून घेत असतात. तर हे स्वामी राया, आज तुझ्या कृपेने माझ्या आयुष्यात दिवस उगवलेला आहे. जसा जसा हा दिवस मोठा होत जाईल तशी तशी मला तू शक्ती दे, धैर्य दे, यश दे. माझ्याकडून कुणाचं वाईट होऊ देऊ नकोस. माझ्या मुखातून तुझ्या नामस्मरणाशिवाय इतर वाईट शब्द कुणाबद्दल निघू देऊ नकोस. हे स्वामी राया, चांगली बुद्धी दे. माझ्या मनात कुठलं पाप, द्वेष, लोभ अजिबात येऊ देऊ नकोस. जेवढे चांगले काम कर्म माझ्याकडून करून घेता येईल नक्कीच करून घ्या. हे स्वामी राया, माझे आरोग्य चांगले ठेवा. मी माझ्या लेकरांना, घराला सांभाळते, सांभाळतो, चालवते, चालवतो, म्हणून नेहमी मला आरोग्यदायी ठेवा. माझी भक्ती सेवा तोडकी मोडकी जरी असली तरी पण स्वीकार करा आणि कायम माझ्या पुढे मागे स्वामी चालत राहा आणि नमस्कार करा आणि मगच दिवसाची आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा, सुंदर अशी प्रार्थना आहे. आपल्या मनातलेच हे शब्द असतात. आपण हे शब्द बोलून आपल्या स्वामींना रोज प्रार्थना करायची आहे. सकाळी उठता क्षणी आपल्याला अंथरुणावर बसून जरी तुम्हाला ही प्रार्थना करता आली ना तरी करा, किंवा काही व्यक्तींना वाटेल की मी देवघरासमोर ही प्रार्थना करावी, तुम्ही तसंही करू शकता. पण एकदा का आपण उठलो मग कामात लागून जातो आणि मग देवपूजा तर आपण करतो शांततेत, पण ही प्रार्थना राहून गेली तर, म्हणून सांगते सकाळी उठता क्षणी आपण अंथरुणावर असलो ना तरीही ही प्रार्थना उद्यापासून नक्की सुरू करा. महिलांना चार दिवस असेल तरी पण महिलांनो आपण ही प्रार्थना न चुकता करायची आहे, कारण आपण देवघरात बसून नाही, आपण अंथरुणात बसून जरी ही प्रार्थना केली तरीही चालेल. बघा, तुम्हाला शंभर टक्के फळ नक्की मिळेल. कारण स्वामींना जर आपण प्रार्थना करून आपल्या दिवसाची सुरुवात केली, आपल्या माय माऊलीचं नाव घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात केली तर शंभर टक्के सांगते की आपल्याला कष्ट तर आपल्याला करायचे आहे, पण आपल्या गुरु माऊलीची जर आपल्याला साथ मिळाली, आपल्याला नशिबाची साथ नक्कीच मिळेल. काही वेळा आपण खूप कष्ट घेतो, दिवसभर कष्ट घेतो, कामं करतो, पण त्याचं योग्य ते फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून अशी प्रार्थना उद्यापासून करायला सुरुवात तर करा. बघा, नाही फरक पडला तुमच्या जीवनात तर मग मला बोला तुम्ही. तर उद्यापासून अगदी विद्यार्थी असो, महिला असो, पुरुष असो, सर्वांनी ही आपली तोडकी मोडकी तुम्हाला जे शब्द येतील ना, मी तुम्हाला आता सांगितले त्यातील जेवढे शब्द हृदयापासून मनापासून प्रार्थना स्वामींना रोज न चुकता करायची आहे. दोन्ही हात जो तुम्ही एकमेकांना जोडले, चंद्र बघितला आणि स्वामींना ही प्रार्थना केली. आपण जसं कर मुले तू गोविंदम ती प्रार्थना करतो, वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती कर मुले तू गोविंदम प्रभाते कर दर्शनम, ते बोलून सुद्धा तुम्ही ही स्वामींची प्रार्थना सुद्धा करू शकता. आणि दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर लावायचे आहे. बघा काय तुमच्या आयुष्यात फरक पडतो, तुम्हालाच कळेल. अगदी इतके चमत्कार व्हायला लागतील. स्वामींवर विश्वास ठेवा. विश्वास खूप दांडगा असतो, महत्त्वाचा असतो. एकदा का तुम्ही स्वामींना शरण गेला मग तुम्हाला कुणाची गरज नाही. तुम्हाला कितीही कोणी त्रास देऊ द्या किंवा तुमची साथ सोडून जाऊ द्या, स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाही, कायम पाठीशी उभे राहतील. कितीही कठीण काळात असाल तुम्ही, कितीही कठीण तुम्हाला समस्या असतील, त्यातून तुम्हाला मार्गच मिळत नाही, ही प्रार्थना करायला सुरुवात करा. बघा काय काय मोठे मोठे चमत्कार तुमच्या आयुष्यात नक्कीच होतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब.